ओ सात नंबर वरचे गाडी मालक आयोजक, अहो सात नंबर बघा सुटला सेमी फायनल या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. सातव्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी आहे? सुंदर गाड्या पळतात, एक इकडे रुळेकर पळतात, दोन वर्षी ताटवडेकर पळतात, त्याच्या बड्याला तिकडं घरचा असाच आहे, तिकडं सुंदर गाडी पळतीये बावधनकरांचा लक्ष आणि रायफल. मागणं गाडी आली हो, पळणारा माग बघतोय. ऐका की निकाली पंच, तुम्ही खालचा बघा आणि वरती एकाने या पाचचा निकाल बघा, म्हणजे निकाल सगळे ओके होतील. हा चालू आहे, आताचा निकाल घ्या बंटी, सातचा खालपासून वरपर्यंत खालचा बघा, वरचा बघा आणि निकाल द्या.
अहो निकाली पंच तुम्ही इकडे लक्ष द्या, सगळे जण निकाल बघू नका.
हा पाच मिनिटं बापू.
पाठीमागणं लगेच दुसरा सेमी सुटतोय, तुम्ही सगळं प्रेक्षक पहिलं बाहेर घ्या आणि दोन पंचांनी निकाल बघा.
पप्पू ड्रायव्हर कुठं? हा लावा तिकडे गाडी लावा.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. जवा जवा हा जोड एका जोट्यात आलेला आहे तवा तवा हा जोड फायनल साठी पात्र ठरलेला आहे.